सर्व मान्यवर कलाप्रेमी श्रोताओ आपण आज या ठिकाणी आलात किती निसर्गमय हा वातावरण आहे एका बाजूला छान अशी वाऱ्याच्या आपल्याला अनुभव मिळतो मंत्रालयात नाही हा वारा मिळत आणि सागर किनारा आहे महिला आंतरराष्ट्रीय महिला दिवसच्या तो पूर्व संध्याही आहे आणि योगायोगाने माझे सर्व सहकारी माझ्या बरोबर आहे परंतु त्या ज्या ठिकाणी आम्ही बसलो आहे ते मात्र वेगळा आहे तर एक खूप छान असा प्रसंग आहे आणि मला खरंच हे चौराहाचा जो कॉन्सेप्ट आहे हे खूप आवडला आपण सर्वजण आलात मला त्याबद्दल खूप आपला आभार मानायचं कारण आमच्याकडनं कविता ऐकून किंवा ऐकण्यामध्ये एवढे लोकांना रस आहे हे खरं जाणून मला खूप आनंद झाला सो थँक्यू धन्यवाद आपला खूप आपण या ठिकाणी आलात तर जसं की मी म्हटलं की रम्य संध्याकाळ आहे सागर किनारा आहे आणि आपण काही असे कवींबद्दल आज बोलणार आहोत की जे कुठे ना कुठे आपल्याला प्रेरणा देऊन गेले संघर्ष असो की आशेची की प्रत्येक लाट आपल्याला सांगते की प्रवास किती कठीण असला तरी अंतम यश हे निश्चित असते संघर्ष मला असं वाटतं जीवनातला एक अटूट असा अंग आहे आणि ते आपल्याला त्याच्यातून जावंच लागतो तर उद्याचा आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्यापूर्वी या पूर्वसंध्येला आपण केवळ स्त्रीत्वाचा गौरव करणार आहे का आपण तिच्या जिद्दीच्या त्याच्या धैर्याच्या त्याचे अस्तित्वाचा सन्मान उत्सव सुद्धा साजर करणार आपण आज या ठिकाणी फोकस कशावर करतो आहे फक्त संघर्षवर का त्याची जिद्दी त्याचा उत्साह त्याची एक, एक शोध प्रवास त्याची हिमती ह्या सगळ्या गोष्टीकडे पण आपण आज विचार करणार आहोत मला असं वाटतं ह्या सर्व गोष्टीवरती आपण आज थोडस काही क्षण विचार केले पाहिजे आज जी मी कविता या ठिकाणी बोलणार आहे अच्युली लहानपणी मी कविता लिहायचो ती पुस्तक आजही माझ्याकडे आहे कुठेतरी पण मला असं वाटलं की ते शोधून त्यावर इतक्या वर्षाने बोलण्यापेक्षा आपण थोडस अशा एका कवित्रीबद्दल बोलला पाहिजे की ज्यांनी खूप लोकांच्या जीवनाला स्पर्श केला असेल तर आज ज्यांच्याबद्दल मी ज्यांची कविता मी आहे आणि त्यांची खूप वेल नोन कविता आहे ते आहे अमृता प्रीतम पंजाबच्याच आहे आणि लीनाने जसं असं सांगितलं की कधी कधी मराठी बोलता बोलता मी पंजाबीचे शब्द पण वापरते तर मला असं वाटलं त्यांनी मला विचारलं तुम्ही कोणती कविता बोलणार आहे पहिला नाव आपले मनात येतो की मराठी जी एखादी कविता आपण इथे बोलूया पण थोडस हा मंच जरा वेगळा असल्या कारणाने मला असं वाटलं की मी थोडस एक लिबर्टी घेऊ शकते प्रीतम प्रीतमच्या बाबतीत बोलायला त्या केवळ एक कावित्री नव्हत्या तर ते एक विचार प्रवर्तक क्रांतिकारी लेखिका त्यांनी आपल्या लेखणीच्या समाजाला अंतर्भूत करणाऱ्या विषयावर प्रकाश टाकला खूप बोल्ड अशी लेडी होती आणि त्यांनी कुठल्याही लक्ष्मण रेखाच्या आपल्या जीवनामध्ये ते ज्याला म्हणतो ना त्यांनी त्याला स्वतःला बांधून नाही घेतला खूप ओपन माइंडेड होत्या आणि ऍक्च्युअली त्यांची छाप आजही पंजाबी साहित्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि मला असं वाटते की त्या पंजाबच्या पहिल्या अशा प्रख्यात कावित्रीपैकी एक होत्या ज्यांनी प्रेम वेदना विस्थापन आणि स्त्री अस्मितेच्या प्रश्नावर लेखन केले आहे त्यांची कविता आज टॉकिंग सो सी ती एक केवळ कविता नव्हती हो ते एक कल हाक आहे फाल्लीच्या वेदनानी विंद झालेल्या पंजाबच्या मातीतून त्यांनी वारस यांना पुकारले आणि त्या कलातील स्त्रियांच्या दुःखाला आपल्या शब्दामधून आवाज दिला त्यांच्या लेखणीतील प्रत्येक ओळ समाजातली वेदना अन्याय आणि विस्थापनाच्या प्रतिबिंब होते त्यांचे साहित्य हे केवळ भावना नव्हते एक आंदोलनही होते पिंजर आपल्याला आठवत असेल पिंजर या त्यांच्या कादंबरीने स्त्रियांच्या वेदनांना वाचा फोडली इतिहास आणि पुरुष प्रधान व्यवस्थापनेच्या स्त्रियांची स्थिती दाखवली ही जर मूवी पाहिली असेल आपण आजही ते जर आपल्याला पाहायला मिळाली तर खरोखर मला असं वाटते की खूपच इमोशनल आणि टचिंग अशी एक चित्रपट आहे त्यांच्या लेखणीतील केवळ साहित्य सौंदर्य न होता तर विरुद्धचा आवाजही होता आज या किनाऱ्याच्या उदाहरणलेल्या नाटा आपल्याला सांगतात की प्रत्येक संघर्षाला शेवटी विजय असतो साहित्य हा केवळ कला प्रकार नाही तो एक विचार आहे एक चळवळ आहे आणि स्त्रियांचा आवाज आहे या अथांग समुद्रासारख्या आहे तो दडपता येत नाही स्त्रियांची आवाज दाबून ठेवता येत नाही ते कुठेही असो कुठल्याही प्रकारचं जीवन जगत असो त्यांची शेवटी त्यांना जो म्हणायचं आहे ते कुठे ना कुठे बाहेर येतो तर या विचाराचे मी अमृता अमृता प्रीतम यांची अजरामर कविता आज अख्खा आज एक्चुअली आज अख्खा बारीकश सादर करत आहे आता कदाचित थोडस सर्वांना याचे जे, जे एक्चुअली विचार आहे ते नाही लक्षात येणार पण हे गुगल बाबा आहे याला काही विचारला तो तो लगेच आपल्याला सांगतो तर जर कोणाला पंजाबी मधले शब्द नाही लक्षात आले तर आपण जर याच्यावर उघडला जसं मी वाचत आहे आपल्याला त्याचबरोबर त्याचं ट्रान्सलेशन ही मिळेल सो so, कविताचं नाव आहे वारिस शाह नू शी इज ॲक्च्युली कॉलिंग आउट टू वारिस शाह अज अख्खा वारिस शाह नू किथे कबरा विचो बोल ते अज किताबे इश्क दा कोई अगला वर्का फोल एक रोई सी ती पंजाब दी ती इज डॉटर ਪੰਜਾਬੀ मींस 1 ਡਾਟਰ ਆਫ ਪੰਜਾਬ ਇਸ ਰਾਈਟ ਇੱਕ ਰੋਈ ਸੀ ਪੰਜਾਬ ਇੱਕ ਰੋਈ ਸੀ ਧੀ ਪੰਜਾਬ ਦੀ ਤੂੰ ਲਿਖ ਲਿਖ ਮਾਰੇ ਰਹਿ ਅਜ ਲੱਖਾਂ ਦੀਆਂ ਰੋਂਦੀਆਂ ਤੈਨੂੰ ਵਾਰਿਸ਼ਾਂ ਨੂੰ ਕਹਿ ਇਹ ਤੁਰ ਦਰਦਮੰਦਾ ਦੇ ਦਰਦੀਆਂ ਉੱਠ ਤੱਕ ਆਪਣਾ ਪੰਜਾਬ ਅਜ ਵੇਲੇ ਲਾਸ਼ਾਂ ਵਿਚੀਆਂ तू लहू दी परी चिनाव चिनाव इज द रिवर चिनाव सो शी टॉकिंग अबाउट कि आज कसा देर आर देर सो मेनी पीपल हु आर डाइंग एंड फिलिंग ऑफ द चिनाव रिवर किसे ने पंजाब पानिया विच दिती जहर रला ते उन्ना पानिया तरत तू दिता पानी ला इस जरखेज जमीन दे लूलू फुटिया जहर गिट गिट चढ़िया लालिया ते फुट फुट चढ़िया कहर ओहो वलीसी वा फिर वन वन जा उने हर एक बांस दी बंजली दिती नाग बना नांगा किले लोक मु बस फिर डांग दी ही डांग डांगी डांगी डांग इज डंडा डांग ही डांग पल्लो पल्ली पंजाब दे नीले पै गए अंग

तो। सने डालिया पिंघ अज पिपलांतिया तोड़ जिथे फुक प्यार गवाच। गवाच रझे दे सब वीर अज उ जाच धरती ते लहू वसिया कबरा पलिया चोन प्रीत दिया सहजादियां सह, सहजा अज बिच मंजारा रोन त्राई छोटी so no where, where so सी प्रस्तुति माजी आज चौराहा कार्यक्रमा मला असं वाटते की माझ्यापेक्षा अधिक चांगल्या पद्धतीने माझ्या ज्या सहकारी या ठिकाणी आज आलेल्या आहेत त्या बोलती आपापल्या पसंदीदा कवित्रीबद्दल किंवा कवीबद्दल बोलतो सो so, लीना नाव यू कॅन इन्व्हाइट द नेक्स्ट स्पीकर थँक यू सो मच ज्यांना लिहिण्याबद्दल माहिती नाही तुम्हाला असं वाटेल की काय माहिती आम्ही मंत्रालयामध्ये याचे काय हाल करतो हे जे बार बार सांगते दडपण दडपण आम्हाला यांच्याकडनं काही अनेकदा दडपण म्हणजे वाटतं कधी कधी कारण शेवटी कोणताही सचिव असो आपल्याला उपसचिव आणि सहसचिवांचा साथ पाहिजे असतो त्यांच्याशिवाय आमचे काम होत नाही आणि मला याचं नेहमी कौतुक वाटते की सर्व काम सांभाळून ती एक आईचा रोल पण करते एक पत्नी आहे एक खूप प्रेमळ अशी बहीण आहे परंतु सर्व कामकाज करून हे अशा सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेते स्वतः एक कावित्री आहे सो ऍक्च्युली आम्हाला याचा खूप मान आहे अँड ऑल्सो वन बर्ड पॉर्ड मिस्टर कवडे मला खूप अभिमान वाटतं की आपले असे मल्टी टॅलेंटेड लोक आहे ज्यांच्या बरोबर आम्ही जाणतो यू